शेतकरी मित्रांनो नमस्ते. आज आपलं एक माझं नशीब म्हणा की आपल्या महाराष्ट्रात नाही तर अखंड भारतामध्ये फेमस असलेली कंपनी यारा कंपनी, तर यारा कंपनीचे साहेबांनी आपल्या <laughs> शेताला व्हिजिट दिली. हे खरंच लोगो पण याराचाच दिसते सर. तर खरंच माझं भाग्य आहे. समस्या अशी होती मित्रांनो मला की माझे जे झाडं आहेत हे मी डिसेंबर महिन्यामध्ये याची लागण केली आणि झाडाला यारा कंपनीचं मी पहिल्यापासून फॅन असल्यामुळे मी ह्याला काही लागवडी वापरलेत फुटव्यासाठी म्हणा, झाडाच्या ग्रोथसाठी. पण गेल्या आता 14 मेला पाऊस पडला आणि त्याच्यानंतर भाजीपाल्यामध्ये शेताची मेहनतच झाली नाही, तर आपण प्लॉट काय करणारच नाही. त्यामध्ये सगळं शेड्यूल मी विसरून गेलो आणि कुठंतरी असं वाटायला लागलं की आपल्याला कुणीतरी शेताला विजिट द्यावं आणि मार्गदर्शन करावं. मग आपले मित्र आहेत दत्त कृषी सेवा केंद्रामध्ये तुपारीचे भैया आहेत, त्या भैयाने आपल्याला सरांचा नंबर दिला आणि सरांशी कॉन्टॅक्ट झालं. आणि सरांशी कॉन्टॅक्ट झाल्यानंतर सर पण मला हेच म्हटले आत्ताच की याच्यात थंडीमुळे सर झाडांची ग्रोथ झालेली नाही आणि आपले बी आळवणी फवारण्या सर जरा कमी झालेत, पण तुमच्या माध्यमातून आता यारा कंपनीचीच कृपा म्हणा की एका झाडाला काळोखी पण चांगले आहे आणि फुटव्याची संख्या पण सर बऱ्यापैकी चांगली आहे, पण ही सर्रास असं झालेलं नाही. त्यामुळं सरांनी आता मला झिंक ना झिंट्रॅक लिक्विड फॉर्ममध्ये आपण घेणार आहे.
झिंट्रॅक, यारा झिंट्रॅक.
जरा कॅमेरा फिरवून दाखवा जरा. झाडं फार लहान आहेत शेतकरी मित्रांनो. एक महिन्याच्या मानानं काही झाडांची उंची झाल्या तर काही झाडांची झालेली नाही. याचाच अर्थ असा होतोय की याच्यामध्ये झिंक कमी आहे ना सर, झिंक कमी आहे.
पिवळसरपणा जरा झाडामध्ये दिसतोय.
आणि पुढचं आणखीन आपण काय काय आपण सर ह्याच्यामध्ये घेणार आहे कुठल्या लागवड?
यामध्ये यारा कंपनीचे एक दोन ग्रेड आहेत, ज्या सुरुवातीच्या शाखीय वाढीला कुठलंही पीक असू दे, आपलं भाजीपाला असू दे किंवा कोणतं, तर शाखीय वाढीला दोन ग्रेड चालतात. पहिली ग्रेड आहे याराचं एक भारतातलं पहिलं दाणेदार स्वरूपाचं वॉटर सोल्युबल आहे. यारा रेगा एक कन्सेप्ट आपण आणलेला आहे. एका गोळीमध्ये 8 घटक आहेत त्या.
बरं.
तर त्यामध्ये 17-0-17, आता तुम्ही मला 0, पण त्याच्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये 18-4-19 अशी ग्रेड आहे, सल्फरयुक्त ग्रेड आहे, सल्फर विथ मायक्रोन्युट्रिएंट. तर ती सुरुवातीला शाखीय वाढीला जर बघितलं NK रेशोमध्ये 1:1 रेशो आहे, नत्र आणि पोटॅश समप्रमाणामध्ये ज्याच्यामध्ये ते सुरुवातीला शाखीय वाढीसाठी आपल्याला काम करते. त्याबरोबरच याराची एक डेल्टा स्प्रेची रेंज आहे, जी याराची यारा टेरा 11-40-11, यारा डेल्टा स्प्रे 11-40-11 ही ग्रेड आहे, ती पण विथ ट्रेस एलिमेंट म्हणजे विथ मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड आहे. तर ह्या दोन ग्रेड आपण पुढच्या वेळेला चालवणार आहे. आणि ह्या दोन ग्रेड नंतर आपण परत याराचं एक कॅल्सिनेट आहे. जर प्रामुख्याने विचार केला तर यारा कॅल्शियमची मोठी प्रोड्युसर कंपनी आहे, जी जगामध्ये बऱ्याच मोठा शेअर आहे जसं याराचा कॅल्शियममध्ये. तर याराचं यारा टेरा कॅल्सिनेट हे आपण ह्याच्या माध्यमातून देणार आहे. त्याबरोबरच आता सुरुवातीच्या काळामध्ये आपण याराविटा झिंट्रॅक जे लिक्विड फॉर्ममध्ये 39.5% ऑक्साईड फॉर्म्युलेशनचं झिंक आहे ते आणि बोरॉन, इथेनॉल बोरॉन आहे त्याच्यामध्ये, तर बोरॉन 10% आहे, ह्याचा एक स्प्रे घेणार आहे. आणि पुढं जाऊन पुढं जेव्हा आपल्या झाडाची वाढ व्यवस्थित होईल आणि ज्यावेळेला फ्लॉवरिंगला येईल तर काय होतं प्रामुख्यानं लोकांचं की वाढ चांगली झाली तर फ्लॉवरिंगच्या वेळेला लोकांचं ड्रॉपिंगची समस्या येते किंवा फुलगळ होती किंवा फुलांचं प्रमाण जास्त येत नाही. त्यावेळेला याराचे एक दोन प्रोडक्ट आहेत, जे सेनिफॉस नावाचं प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये 22% फॉस्फरस, 3% कॅल्शियम आहे आणि बड बिल्डर एक प्रोडक्ट, याराविटा बड बिल्डर प्रोडक्ट आहे. बड बिल्डर ज्याच्यामध्ये फॉस्फरस, मॅग्नेशियम 24%, झिंक 10%, बोरॉन 3% असा जो तो प्रोडक्ट आहे कंबाईनमध्ये, त्याचा आपण स्प्रे घेऊ जेणेकरून आपली सर्व फुलांचं रूपांतर फळामध्ये होईल. असं एकंदरीत आपलं शेड्यूल असणार आहे.
सर आता माझी एक विनंती काय आहे माहिती का, आपल्याला ह्या प्लॉटमध्ये शेड्यूलची गरज आहे.
हां
म्हणजे मी केलं आहे ते, पण काय म्हणूया की या इट्टी दांडूच्या खेळामध्ये फिल्डिंग बी करणारा मीच आणि खेळ खेळणारा बी मीच असं झालं आहे.
बरोबर,
तर याला एक चांगली मॅनेजमेंट जर लागली तुमच्या माध्यमातून तर हा प्लॉट चांगला येईल. आणि हेच जे शेड्यूल आहे ते आपण यूट्यूबवरती टाकणार आहे.
100% आपण
ह्यामुळं जे कोणी प्रोडक्ट याराचे वापरत असतील मौली, आता मला तुम्हाला पटणार नाही कारण नाशिककडनं एक कॉल आला होता. मग तुम्ही जे काल मला झिंक सांगितलं, कारण माझ्या आणि त्यांच्यात माझी 19 तारखेची लग्न आहे आणि त्यांची 23 तारखेची, आणि आज 23च तारीख आहे. मगाशीच त्यांचा कॉल आला होता आणि एक महिना झाला त्यांना मी 2 फवारण्या घ्यायला सांगितलं होतं आणि आता त्यांना पण यारा कंपनीचं झिंक म्हटलं 40 किलोमीटर जरी प्रवास करायला लागला तरी जाऊन करा आणि ते झिंक आणा आणि तुम्ही त्याची फवारणी करा. माझ्यापेक्षा त्या माऊलीचा प्लॉट एका महिन्याच्या मानानं थोडा बारका आहे, पण पानाची जी जाडी आहे ती खूप छान. म्हणजे ते प्लॉट त्यांचा माझ्यागतच अवस्था झाली, ती बेकार होता. फक्त त्यांच्या अनुभवापेक्षा माझा थोडा अनुभव जादा जरी असला तरी मला माझ्या झाडावर मी प्रसन्न आहे का नाही, म्हणून मी तुम्हाला विनंती केली की इथं आपण आला.
नाही, आपण ह्या प्लॉटचे ना टप्प्याटप्प्यानं 100% व्हिडिओ करू.
हां
आता हे ग्रेड सोडल्यानंतर काय होतंय, 11 सोडल्यानंतर काय, टप्प्याटप्प्यानं आपण 100% या प्लॉटचे बनवू.
हां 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 थोडंसं जाता येता तुम्ही कॉल केला की त्यावेळेला आपण सर काय करू.
100% 100 आठवड्यातून एक दिवस मी जाईन काय जातं तर.
हां, आता हे जे आहे हे अंकुर कंपनीचं 1093 वांग आहे सर. आताच तुम्ही म्हटलं की फ्लॉवरिंग स्टेज, तर 1093चं वैशिष्ट्य असं आहे की 40व्या दिवशी फ्लॉवरिंग पडतं, पण त्याच्या आधी बी कधी कधी 30-35व्या दिवशी फुलकळी दिसते. तर तुम्हाला इथं कुठं ना कुठं तर तुम्हाला बारकाईने जर बघितलं सर तर बघा हे फुलं आल्या, फुलकळी यायला लागलेलीच आहे. तर आता फुलकळीची स्टेजच आपण धरून आणि हे मला जरा थोडंसं शेड्यूल द्या.
चालेल.
शेतकरी मित्रांनो तुम्हाला पटणार नाही, मी बी कुस्ती धरताना पैलवानाभर कधी धरत नाही, उस्तादाभरच कुस्ती धरतो. म्हणजेच काय, औषधं किंवा लागवड घेताना अशी किरकोळ कुठलीही औषध घेत नाही. खरं तर सेंद्रिय प्लॉट करत असताना, सेंद्रिय भाजीपाला करत असताना कुठंतरी चांगल्या कंपनीचं, म्हणजे आपण युरिया कधी शेतात वापरत नाही, DAP sir कधी आम्ही शेतात वापरत नाही, म्हणजे रासायनिक ज्या गोळीदार हे आहेत ती कधीही वापरत नाही. मग आपण टेक्नॉलॉजी कुठली वापरतो तर ती जी इस्रायल टेक्नॉलॉजी आहे, कारण इस्रायलमध्येच अशी शेती केली जाते, चारी बाजूने शेडनेट लावायचं, मल्चिंग पेपर हातरायचा, थोडक्याशा पाण्यामध्ये, म्हणजे काय म्हणा की जमिनीमध्ये मुळ्या जाऊन त्यांनी स्वतः अन्न गोळा करून कमी पाण्यामध्ये एकदम भाजीला तर सर 700 रुपयाचं 600 रुपयाचं मटण फिकं पडलं पाहिजे, इतकी चांगली मी भाजी काढायचा प्रयत्न करतो आणि निघतीच माझी भाजी.
ते
आणि माझी भाजी सर पुणा, मुंबई, कोल्हापूर इकडंच माझी टाकार या गावातनं जाते सगळे. आमचे वडील पहिले विकायचे, पण आता आमचे वडील गेलेत आम्हाला सोडून. आता ह्याच्यातनं आता मलाच ही भाजीपाला विकायला म्हणजे मार्केटिंग पण मलाच करायला लागणार आहे. तर ह्यामध्ये आपण यारा कंपनीचे शेतकरी मित्रांनो पूर्ण शेड्यूल घेणार आहे आणि ह्या शेड्यूलचा काय रिझल्ट येतोय पुन्हा एकदा तुम्ही दाखवा की झाडं कसे आहेत. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आज तारीख आहे 23 जानेवारी, तर मला बी स्वतःला खुली चॅलेंज घेतो की मला कॉन्फिडन्स आहे की सर या प्लॉटमध्ये आता विजिट दिले तर एक नंबरच प्लॉट येणार, मिरचीला पण एकदम म्हणजे हे होणार. हा मिरचीचा 2 वळ्या ज्या लावल्यात सर, ही डेमो आहे. मला पुढं मिरची करायची आहे म्हणून आधी मी ही जी तयारी केली की कुठले ताणतणाव सहन करते, कुठल्याला ब्रँचेस चांगले आहेत, कुठल्याचं पान मोठे आहे, ते बघायसाठी आपण मिरची केल्या 2 ओळी. म्हणजे कायम माझं असं डेमो. आता इकडं पण 2 ह्या लाईन आहेत नाही त्या डेमोच्या, म्हणजे पंढरपूरवरून आपण वांग्याचं झाड आणले, रिक्षा करून गेलतो.
ओके.
हा डेमोच आहे. का डेमो आहे तर याचं मार्केटिंगला आपल्या इथं ताकारीमध्ये कसं चालतंय, देशी वांग आहे पंढरपुरी, ते कसं चालतंय, काय करायचं हे जरा बघायसाठी केलं. आता हे बघा, सर, पलीकडची वळ आहे, किती छान वांगे त्याला.
फुटवा चांगला झालाय, वाढ पण चांगला.
ही पण बघा छान आले, फक्त जरा बघा ही जरा नरम गरम वाटते वळ. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओची वाट बघायची. आज 23 जानेवारी तारीख आहे. आज संध्याकाळपत्र हा व्हिडिओ तुम्हाला पोहोचवणार आहे आणि इथून पुढे सरांनी दिलेलं शेड्यूल जे आहे ते शेड्यूल झाल्यानंतर सरांना आपण बोलवून घेणार आहे. काय रिझल्ट आहे ते तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघायचं आहे. रामकृष्ण हरी.